ह्या ज्या राजमिस्त्रीच्या ज्या किट वाटप केल्या जातात, या किट वाटप ह्या या कामगार आयुक्त आयुक्तांच्या म्हणजे दिरंगाईमुळं किंवा आमदाराच्या दबावामुळं या सार्वजनिक ठिकाणी वाटल्या जातात. आणि सेतू जे आहे त्या सेतूतूनही एकाच सेतूतून जो आमदारांचे पी आहे त्या त्या सेतूमधून तो ते ऑनलाईन केल्या जाते आणि बाराशे पस्तीस रुपये लोकांकडून उकळले जातात. दुसरी गोष्ट, आपल्या आमदारांच्या दबावाखाली बच्चू कडू या आमच्या मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांच्या दबावाखाली हे सर्व डिपार्टमेंट काम करत आहे. आणि आता आतापर्यंत आतापर्यंत म्हणजे सी एस आर फंडमधून जे जेवणाचे किट जेवणाचे डबे वाटप केले जात होते वीटभट्टी कामगारांसाठी, ते सुद्धा प्रहारच्या कार कार्यालयातून वाटप वाटप केले जात होते. ते त्यालाही आम्ही पायबंद घाल म्हणजे घालायला भाग पडलं. आणि आता काल जे झालं, काल एकशे ऐंशी किट वाटप करायच्या होत्या आणि पहाटे चार वाजतापासून लोक तिथे हजर हजर असताना म्हणजे त्या चेंगराचेंगरीत काही लोकांच्या गळ्यातले चेन गेल्या, काय म्हणजे पन्नास पन्नास एकराच्या शेतकऱ्यांना तिथं किट वाट वाटप केले जातात आणि खरे लाभार्थी याच्यापासून वंचित आहेत. आणि सगळे काय मी राजमिस्त्री काय आपल्या चांदूर बाजार तालुक्यात अचलपूर मतदारसंघातच जन्माला आले का अशी शंका येते. आणि हे एकतर पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा तहसील कार्यालयातून या एजन्सीच्या माध्यमातून वाटप केलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आज तो तिथे आज परत पुन्हा एकदा वाट वाटप वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे, तो रद्द करण्यात यावा आणि तो पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत स्तरावरून वाटप करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. अरे तुम्ही मला सांगा, तुम्ही या जिल्ह्यातले अर्धे अधिकारी झालेले आहे त्या बच्चू कडूची.
तुम्ही द्या ना मला.
हा,
द्या ना.
तिथे इतक्या मोठ्या याच्यात चारशे
काल ते काय झालं, कालचा जो प्रोग्राम झाला ना अतिशय निंदनीय आहे, अतिशय निंदनीय, नियमबाह्य प्रोग्राम झाला.
निंदनीय आहे.
तिथं बोर्ड लावून राहिले, त्याच्या बापाची नाही आहे, त्याचा निधी नाही त्याच्यात, त्याचा चुकलं एकदम अतिशय चुकलं त्याचं.
हा,
त्याने जो कार्यक्रम घेतला एकशे ऐंशी एकशे ऐंशी पेट्या
चेंगरा चेंगरा चेंगरी झाली तिथं.
या ना मला बोलू
वाटप होता, चार हजार लोक बोलावून ठेवले तिथं, पत्रडून लोक आले.
बरं, पथरोडून लोक आले, अचलपूर सर्कल मधून लोक आले. हा,
ह्या पत्रोडच्या लोकांचं आमच्या तालुक्यात कोणतं काम आहे?
तुम्ही तुम्ही आजच्या आज
तुमचं तुमचं तालुक्याचं
कोणतं काम आहे?
ते ते प्रक्रिया रद्द करा साहेब.
आहे. अरे हो, तुम्ही थोडासा वेळ लागेल, त्यांना
आजही तिथं आजही लोक
तुम्ही
वेळ नाही लागत.
बोलू तर द्या.
असं कशी वेळ लागली?
काय पेटी द्यायला वेळ नाही, मग ते कसं वेळ लागल?
अरे त्यांना बोलू तर द्या. अरे बाबा, त्यांना बोलू तर द्या. ते येईल ना मला त्यांचा फोन. जर पाच मिनिटं थांबा ना आपल्याला.
लगेच बंद करा म्हणा ते, नाही तर आम्ही इथून उठणार नाही.
हो, नका उठू, तुम्ही बसा.
आज झाटते चार सव्वा चार
तुमचं काही झालं
आणि या बच्चू कडूच्या बच्चू कडू माहित आहे का, त्याला प्रसिद्धीची एवढी भूक लागलेली आहे की एखाद्या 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 बैलाचं लेकरू झालं का नाही तर त्याची प्रसिद्धी घ्यायला तयार राहील तो.
तिथं हे बा, इथूनही उठणार, तिथे धांदल होणार. इथूनही उठणार, तिथे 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 चेंगरा चेंगरी होणार. इथूनही उठणार, तिथे धांदल केला जाईल. चांदूर बाजारमध्ये तिथे धांगड्या केला जाईल, लक्षात घ्या.
फक्त.
तुम्हाला कॉल दाखवला नाही हा? किती वाजताचा कॉल आहे? चार वाजून सत्तेचाळीस मिनिटाचा कॉल
चार
एवढी
आहे.
पहा,
प्रसिद्धीची भूक आहे.
चार वाजून लोक थांबले तिथं.
हे बघा,
हा?
एएम आहे तो, पीएम नाही आहे.
हे बघा, चार वाजून सतरा वाजून एम ला तिथून कॉल आला यांना, कारण चार वाजतापासून लोक तिथं हजर आहेत फक्त पेट्या पेट्यासाठी.
योजना शासनाच्या.
एएम आहे तो, पीएम नाही आहे.
निवेदन कुठे आहे?
हे बघा, मी काय म्हणतो, आवाज वरून काही उपयोगच नाही आपला.
मी काय म्हणतो
अरे मला
काय नाही आहे आमचं.
तर मी जे आहे ते प्रोसेस सांगतो ना समजा तुम्हाला.
ऐका, बच्चू कडूचा कार्यकर्ता आहे गोंगाडे, त्याच्याच सेतूतून का ऑनलाईन होते?
मागं आपण ते अर्ध अर्ध आपण आंदोलन केलं होतं ना, आता दाखवतो मी फोटो पाच रस्त्याचा.
कुठूनही ऑनलाईन होते.
नाही
काय
मी तुम्हाला एक
मी
हो, नाही हो,
इथून करून देतो
तुम्हाला करून देतो.
दोन
मी.
मी तुम्हाला आजचीच गोष्ट सांगतो.
जणांनी ऐका ऐका, दोन जणांनी
मी काय म्हणतो,
फोटो आहे समजो कसे काम करते.
दोन जणांनी दोन दोन जणांनी बुवा, हे आमचे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मोर्शीत
तुमचा फॉर्म नाही इथून करून देता येते, तुमच्या मोबाईलवरून करून देतो मी.
मोर्शीत गेलो आम्ही करायला, प्रहारच्या कार्यकर्ते.
जाऊन प्रहार, त्यांना माहित नाही मग हाय प्रहारचे की कशाचे होतं, त्यांनी बाराशे पस्तीस रुपये देऊन तिथून ऑनलाईन केलं.
हे दोन्ही पोरं इथंच आहे.
कुठूनही होते, तुमच्या मोबाईलवरूनही होते.
अहो साहेब, आम्ही
मी मोबाईल
अरे
खोटं बोलणार आहे
सांगतो तुम्हाला.
बाबा, आम्ही खोटं बोलून राहिलो का तुमच्या संग?
का? आम्ही उगाच आरोप करणार आहे का?
मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो मी काय म्हणतो
आम्ही खोटं बोलून राहिलो तुमच्या संग?
आतापर्यंत जे वाटप झालं त्यात बोललो का आम्ही?
दोन मिनिटं दोन मिनिटं मी काय म्हणतो, तुम्ही एक फॉर्म आणा, मी तुमच्या मोबाईलवरून करून देतो.
नाही नाही, असं नाही.
बरं एक मिनिट साहेब, काय काय नाही होत मला सांगा.
मी तुम्हाला ते म्हणलं ना,
हे पांढर रस्त्याचं प्रकरण आहे, सगळेजण पहा. काय हे बच्चू कडूच्या कार्यकर्त्याचं सिंगल वॉर्ड पासून पाच पाच फूट अंतर सोडून बांधी खोदली आणि इकडे कार्य दुसऱ्या कार्यकर्त्याच्या आमच्या वावरात पाच फूट अंतर घातलं. मागं अर्ध आपण आंदोलन केलं ना, हे असे कामं होते ना साहेब. हे काय हे पहा बरं,
वीस वर्षाची घाण आहे साहेब,
ऑनलाईन व्हेरिफिकेशन
काय होत नाही, असे कामं होतात.
यावेळी दोन हजार चोवीस साफ करणार म्हणजे करणार, एवढं लक्षात ठेवा. वीस वर्षाची घाण आहे आणि सगळे अधिकारी दबतात त्याला, तहसीलदार पासून एसडीओ पर्यंत. ग्रामपंचायतचे निर्णय फिरवले जातात फक्त दबावाखाली,
आणि त्या मला तुम्ही सांगा तुमचं
बरं ना, दोन मिनिटं बोलतो ना.
सगळे अधिकारी गुण चाटतात त्याची.
नाही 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 नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, नवीन नोंदणीसाठी नूतनीकरणाकरिता तुम्ही त्या ग्रामसेवकाचा सही शिक्का मागता.
हा, नाही ते तर त्याचा तांत्रिक भाग आहे, तो काही विषय नाही.
नाही, ते सही आलेलं आहे. बरं ठीक आहे, पाठवा ना लगेच
गरट्याक ते तांत्रिक तांत्रिक
कोण त्यांनी कोलॅबरेशन कर, फक्त बच्चू कडू म्हणून सही
सर,
अरे बाबा, तुम्ही सांगतो, बच्चू
शिक्का मागायचा.
ग्रामसेवक तुम्हाला एक सांगतो,
कडू दाखलाही नाही पाहिजे त्याने, बच्चू कडू
तुमचा
दोन मिनिट
नावाचा दाखलाही नाही पाहिजे त्याने.
मुद्दा तुमच्या मुद्दा लक्षात आला पाहिजे साहेब.
आला मुद्दा, मुद्दा लक्षात आला तुमच्या?
हा, तुम्ही आजच्या आताच्या आता ते कॅन्सल करा,
माझी बाजू तर ऐका तुम्ही, ऐका
ते बंद करा तिथचा बस विषय
सगळं दुकान
मी काय म्हणतो,
पाहता मला.
बंद करा तिथलं.
ग्रामसेवकाला प्रमाणपत्र देणं समजा याच्यावरचा ऑथॉरिटी त्याच्या संदर्भातले जी आर हा बीडीओ त्याच्यात डिसाईड करतो आणि तो ग्रामसेवकाला तसे आदेश देतो ना.
मग मग बीडीओच्या मार्फत वाटता का तुम्ही?
काय ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र, मी प्रमाणपत्राचं सांगतोय मी
बीडीओच्या मार्फत वाटता का तुम्ही?
नाही नाही, मला हे सांगा, तुम्ही ग्रामपंचायतचा सही शिक्का घेताना तर मग ग्रामपंचायतच्याच वाटप
तुम्हाला विषय
मग मार्फत वाटा ना ते त्या त्या
वाटप त्यांना आहे ना.
तो तर बोललो त्यांचा येतील ना
गावातले,
ग्रामपंचायत काय करतो तुम्ही वाटप?
दोन मिनिटात फोन मला येईल दोन मिनिटात.
हा त्या त्या गावातले त्याच त्याच्यातून वाटणार तुम्ही.
ग्रामपंचायतच्या मार्फत करा वाटप.
तालुका प्लेसला वाटपच करायचं आहे आपल्याला, तालुका प्लेसला. आणि तुम्ही जे म्हटलेलं आहे म्हणून म्हटलं तुम्हाला मला निवेदन द्या, मी लगेच त्यांना पाठवतो
तालुक
निवेदन देतो ना, निवेदन आणलंच आहे ना.
त्याच्यासाठी.
तालुका प्लेसला नाही, जेवढ्या ग्रामपंचायत मधून ते
म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीले
तुम्ही
होते त्या पाच सहा ॲटम तिथं पाठवा, तुमचा ट्रक जाईल तिथं देईन तो ग्रामसेवक, त्याच्यानंतर सरपंच उपसरपंच त्याचा वाटप कर तिथला.
तिथला
कायले पाहिजे कोणता आमदार खासदार
तुमच्याजवळ तुमच्याजवळ हे आहे ना ग्रामसेवक आहे तुमच्याजवळ, म्हणजे ग्रामपंचायत.
सांगतील ना ते.
नाही. तुम्ही असं का म्हणता? तुम्ही आता ह्या जिल्ह्याचे बॉस आहे सध्या, तुम्ही म्हणता की जे सांगताल ते
अरे बाबा, माझ्यावर माझी पोस्टिंग यवतमाळ आहे, मला ॲडिशनल चार्ज आहे इथला, माझ्यावर असिस्टंट आहे.
हो ना, मग ऍडिशनल चार्जेस अधिकार तर आहेत ना साहेब.
बरं, प्रत्येक जिल्ह्याचे जे हेड असतात समजा,
साहेब तुम्ही सांगा मला, तुम्ही इथे बॉस, इमिजिएट बॉस तुम्हीच आहे ना?
सध्या ते नाही तर मला सांभाळायला लागतं, ते नाही
हा
सर मी काय म्हणतो,
अवेलेबल तर मला सांभाळायला लागतं
तेच नाही तर मग आता मग ते नाही तर मग तुमच्या
मी माझं
तुम्ही सही तुम्ही सही पहिली
मागे तुम्ही असल्यावरही तरी कसा ढोबळ.
तेवढा. तर मी काय म्हणतो, ते
तुम्ही मला तुम्ही मला एक मला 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 एक
असं नसतं तर कसं असतं ना मग? बच्चू कडूच्या बाबाची आहे का सांगा तुम्हाला की माझ्या बाबाची आहे?
शासनाचीच असते ते,
मला एक सांगा
मग शासनाची आहे तर तुमच्या आशीर्वादानच चालू आहे ना तिथं.
सर्वसामान्यांचीच असते.
मला एक सांगा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा शा ही शासकीय योजना आहे.
बरोबर.
हा शासकीय कोणतीही योजना असो, त्या योजनेचा वाटप असो किंवा वितरण असो, काही असो,
दादा, बॅनर नाही लागले ना तिथं. बॅनर लावले त्याने, बॅनर लावले,
त्यांचे बॅनर लावले नाही.
ते काम शासकीय कर्म तुमच्या अधिकारात व्हायला पाहिजे.
बॅनर लावले तिथं.
त्याच्यानंतर तुम्ही जो कंत्राट दिलेला आहे हे मान्य आहे मला, कंत्राट दिला आहे, मग कंत्राट दिला.